नमस्कार मंडळी, चपात्या लाटून जी कणिक शिल्लक राहते त्यापासून आज आपण ना खमंग कुरकुरीत तोंडाला चव आणणारा पदार्थ बनवतोय. तुम्ही शिल्लक राहिलेल्या कणकेचे कोणकोणते पदार्थ बनवता मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला देखील तुमच्याकडून नवीन पदार्थ शिकायला मिळेल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. तुमच्याकडे जाडसर रवा असेल ना तर तो मिक्सरला फिरवून घातला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा लसूण घातलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा घालूया. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर पाव चमचा जिरे घालूया, पाव चमचा ओवा, त्यानंतर 1 चमचा यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत, पाव चमचा हिंग घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला कच्चं तेल घालायचं आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मौसूद गोळा मळून झालेला आहे. हे बघा, इतका मौसूद मी मळून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हा गोळा 10 मिनिटं चांगला मुरण्यासाठी बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी चपाती लाटून शिल्लक राहिलेली कणिक घेतलेली आहे. आता तुमच्याकडे शिल्लक राहिलेली कणिक नसेल ना तर कणिक मळून घेतली तरी सुद्धा चालेल. आपण आता ही पुन्हा चांगली मळून घेऊया. त्यासाठी ही कणिक मी ताटामध्ये काढून घेतेय. हिला चांगली अशी मळून घेऊया. तर ही कणिक ना मी चांगली मळून घेतलेली आहे. आता ह्या कणकेचे आपल्याला गोळे काढून घ्यायचे. तर हे बघा, लिंबा एवढ्या आकाराचे आपण गोळे काढून घेऊयात अशा पद्धतीने. तर इथे आपले कणकेचे गोळे करून तयार झालेले आहेत. बरोबर 9 गोळे आपले तयार झालेले आहेत. आपण आता हे लाटून घेऊयात. तर अगोदर आपल्याला हा गोळा सुक्या पिठामध्ये चांगला बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतर पोळपाटावर ठेवण्याला चपातीप्रमाणे लाटून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा लाटून झालेला आहे. मी बरोबर चपातीप्रमाणे याला लाटून घेतलाय. हे बघा, आपण आता अशाच पद्धतीने सगळे गोळे लाटून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या कणकेचे गोळे लाटून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इकडे 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता हे पुन्हा आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे आपले हे पीठ चांगलं एकजीव करून झालं की याचे देखील आपल्याला 9 गोळे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने 9 गोळे काढून घेऊया. आता छान असं गोल करून घ्यायचंय. तर इथे आपले बेसन पिठाचे देखील 9 गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता हे देखील आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर अगोदर हा गोळा आपल्याला सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतर पोलपाटावर ठेवून याला लाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला बेसन पिठाचा गोळा देखील लाटून झालेला आहे. हे बघा, मी कणकेचे गोळे लाटून घेतले ना, अगदी त्या पद्धतीने याला देखील लाटून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे लाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले बेसन पिठाचे गोळे देखील लाटून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे देखील थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी पुन्हा पोलपाट घेतलेला आहे. आता यावर ना आपल्याला कणकेची चपाती ठेवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर यावरती ना आपल्याला बेसन पिठाची चपाती ठेवायची आहे. हे बघा, त्यानंतर यावर पुन्हा आपल्याला कणकेची चपाती ठेवायची आहे. त्यानंतर यावर देखील आपल्याला पुन्हा बेसन पिठाची चपाती ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ना याची आपण गुंडाळी करून घेऊया. हे बघा, अशी टाईट गुंडाळी आपल्याला करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या गुंडाळ्या आपण तयार करून घेऊया.
तर इथे आपल्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊया. त्यासाठी इथं मी चाळण घेतली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गुंडाळ्या घालूया. तर इकडे मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण यामध्ये मी ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या गुंडाळ्या 10 ते 15 मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. 10 ते 15 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर याला हात लावून बघायचा आहे. हे बघा, हाताला कुठेही चिटकत नाहीयेत, म्हणजे ह्या गुंडाळ्या चांगल्या वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय मस्त असे लेयर्स आलेले आहेत. हे बघा, आपण आता ह्या वड्या तळून घेऊया. तर इकडे कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना वड्या सोडून घेऊया. वड्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या वड्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय वड्यांचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आपल्या ह्या वड्या मस्त अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या मी तळून घेतेय. तर इथे आपली खमंग कुरकुरीत अशी kanik besan vadi बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.